शुभप्रभात, स्वागत आहे तुमचं माझ्या गरम मसाला या चॅनलमध्ये. आणि आज मी बनवणार आहे पनीर ग्रिल सँडविच. चला मग किचनमध्ये या खायला. चला तर मग सर्वात आधी बघा किती चीजी दिसतात आपलं सँडविच. चला बनवूया. त्यासाठी पनीर लागणार आहे साधारण दोनशे ग्रॅम, ते मी किसून घेणार आहे. आणि पनीर हे एकदम फ्रेश आहे, डेअरीतलं, तर फ्रोझनवालं पनीर नाही आहे, तर एकदम सॉफ्ट आहे आणि ते मी किसून घेतलेलं आहे. नंतर दोन कांदे घेतलेले आहे, ते बारीक कट करून घेणार आहे. त्यानंतर शिमला मिर्च किंवा अजून घरामध्ये ज्या भाज्या असतील त्या सर्व तुम्ही ॲड करू शकता त्यामध्ये, हेल्दी एकदम. हे बघा शिमला मिर्च घेतलेले आहे, गाजर घेतलेलं आहे आणि हे सर्व जे घेतलेले आहे भाज्या त्या सर्व आपण बारीक कट करून घ्यायचे आहेत व्यवस्थित मस्त. हे बघा टोमॅटो आहे, कांदा आहे, जेवढ्या काही भाज्या असतील घरामध्ये सर्व त्यामध्ये ॲड करू शकता आणि हेल्दी आपलं मस्त सँडविच तुम्ही मस्त एन्जॉय करू शकता. हे बघा काकडी पण मी टाकलेली आहे त्यामध्ये आणि आपलं सर्व चॉपिंग झालेली आहे. हे बघा अशा प्रकारे किती छान दिसत आहे मस्त. आणि नंतर त्यासाठी पुदिना चटणी लागणार आहे. आपल्या ज्या यूट्यूबवरती आहे पुदिना चटणी, नक्की जाऊन बघा. नंतर ऑरिगॅनो आणि ब्लॅक पेपर पावडर त्यामध्ये लागणार आहे. आणि मेन म्हणजे ब्रेड आहे, तर ब्रेड घेतलेले आहेत मी. आणि चला मग करूया आपण. हे बघा तर जे पनीर आहे त्यामध्ये जे सर्व कट केलेले व्हेजिटेबल्स आहेत ते मी सर्व त्यामध्ये टाकणार आहे आणि मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. बघा गाजर आहे, काकडी आहे, टोमॅटो आहे, शिमला मिर्च आहे, कोथिंबीर आहे. अजून काही आवडत असेल तर ते पण ॲड करा मस्त. हे बघा आणि चीज एकदम हवं असेल तर अजून चीज जास्त ॲड करू शकता, हरकत नाही. हे बघा सर्व मी ते टाकलेलं आहे भाज्या वगैरे आणि त्यामध्ये थोडंसं ब्लॅक पेपर पावडर आणि ऑरेगॅनो हे टाकलेलं आहे, मस्त मिक्स केलेलं आहे. आणि आता हे एकत्र करून घेणार आहे. खूप छान बनतात हे एकदम हेल्दी सँडविच, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. कमी तेलामध्ये आणि खूपच मस्त बनतात. हे बघा मीठ टाकलेलं आहे मी, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे, जेवढं हवं असेल तेवढं. आणि नंतर आपल्याला आपले सँडविच जे आहे ते बनवायला घ्यायचे आहेत. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा, नक्की सांगा कशी झाली आहेत आपली रेसिपी. आणि आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला बिलकुल विसरायचं नाही आहे. हे बघा अशा प्रकारे जी पुदिना चटणी आहे ती त्याला लावून घेणार आहे, स्प्रेड करून घेणार आहे व्यवस्थित एकदम. आणि मस्त आपण जी स्टफिंग आहे त्याची ती त्यावरती टाकणार आहोत. मी ते गोलवाला टोमॅटो कांदा तो जे टाकते त्यावर ते मला स्वतःला खायला नाही आवडत. एक बाईट घेतला की नंतर इकडनं टोमॅटो निघतो, नंतर बाहेर कांदा वगैरे, ते मला नाही आवडत. म्हणून मग ते मी बारीक कट करून घेतलेलं आहे, म्हणजे ते मस्त लागतं आणि बाहेर पण पडत नाही. तर एकदम व्यवस्थित सर्व आपण ते स्प्रेड करून घेतलेलं आहे आणि नंतर त्यावर मी मस्त अमूलचं चीज घातलेलं आहे. तुम्ही मोजरीला पण चीज यूज करू शकता त्यावर. नंतर हे बघा ब्रेड टाकलेला आहे, मी त्यावर ठेवला आहे आणि स्प्रेड असं थोडंसं स्प्रेस करून घेतलेलं आहे. आणि नंतर अमूलचं जे बटर आहे ते आपलं जे ग्रिल सँडविचचं आहे त्यामध्ये टाकलेलं आहे. नंतर वरतून थोडंसं बटर त्यावर लावलेलं आहे आणि दोन्ही साईडने दोन ते तीन मिनटामध्ये आपल्याला जे आहे ते मस्त क्रिस्पी एकदम मस्त करून घ्यायचे आहेत, तळून घ्यायचे आहेत. हे बघा अशा प्रकारे आणि मस्त झालेले आहेत आपले जे सँडविच आहे ते एकदम चीजी आणि मस्त वेजीचे. हे बघा मस्त ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. हे बघा आणि एन्जॉय करा, खाऊन बघा कसे झाले आहेत बनवून आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा कसे झाले. धन्यवाद.